नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 687 जागांसाठी नोकरीची एक संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. लिपिक हे मेन पद आहे जे या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे सरळसेवा भरती अंतर्गत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे. लिपिक पदासाठी अर्ज करण्यासाठी टायपिंग गरजेचं नाही आहे. या सर्व पदांसाठी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे, ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी कव्हर करणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दि अहमदनगर डिस्ट्रिक्ट सेंट्रल को-ऑपरेटिव बँक लिमिटेड अहमदनगर यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की सरळ सेवा नोकर भरतीबाबतची ही विस्तृत जाहिरात आहे. पहिल्यांदा शॉर्ट नोटिफिकेशन सकाळ व लोकमत या न्यूजपेपरमध्ये आलेली होती. त्यानंतर डिटेलमध्ये जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये क्लरिकल अर्थात लिपिक, वाहन चालक व सुरक्षा रक्षक पदासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. बघूया आपण वॅकन्सीची माहिती घेऊया पुढे. तर तुम्ही बघू शकता भरावयाची श्रेणीवाई पदे त्यांनी सांगितली आहेत, ज्यामध्ये क्लरिकल अर्थात लिपिकच्या 687 जागा आहेत, भरपूर जागा आहेत, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. वाहन चालक सबऑर्डिनेट ए याच्या टोटल 4 जागांसाठी भरती होत आहे, तर सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट बी याच्या टोटल 5 जागा आहेत, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. यातील मेन जे पद आहे ते क्लरिकलचं राहणार आहे, ज्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता येऊ शकतो. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की सदर पदांमध्ये कमीत जास्त बदल होण्याचा संभव आहे व याबाबत उमेदवाराची कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सर्व पदांसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचे आहेत. उपरोक्त सर्व पदांसाठी कोणत्याही प्रकारचे सामाजिक समांतर आरक्षण लागू राहणार नाही किंवा लागू असणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे थोडक्यात जर बघितला तर सर्व पदे जे आहेत ते सर्वांसाठी या ठिकाणी अवेलेबल आहेत. निवड यादीमध्ये नाव असले तरी उमेदवारास नियुक्तीबाबत हक्क सांगता येणार नाही. उमेदवाराची निवड कागद पडताळणीच्या अधीन राहून करण्यात येईल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. त्याच्या अगोदर बघा वेतन श्रेणी तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे प्रत्येक पदासाठी, ज्यामध्ये क्लरिकलला 228 किंवा या पे स्केलमध्ये तुम्हाला सॅलरी मिळत आहे ती तुम्ही पाहू शकता. वाहन चालक सबऑर्डिनेट ए आणि सुरक्षा रक्षक सबऑर्डिनेट बी यांना सुद्धा पे स्केल लागू आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जे तुमचे परीक्षा विधीन कालावधी असणार आहे 1 वर्षाचा, त्यासाठी मात्र तुम्हाला या ठिकाणी जी सॅलरी आहे ती तुम्हाला दरमहा संकलित सॅलरी देण्यात येईल, ज्यामध्ये क्लरिकलला 15,000, वाहन चालकला 12,000, तर सुरक्षा रक्षक यांना 12,000 रुपये पर मंथ सॅलरी या ठिकाणी मिळत आहे प्रोबेशन पिरियडमध्ये. त्यानंतर तुम्हाला बँकेच्या मूळ वेतनानुसार सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो शैक्षणिक पात्रता व अनुभव तुम्हाला काय लागणार आहे या पदांसाठी अर्ज करण्यासाठी, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे 12/9/2024 रोजी. त्यानुसार क्लार्क पदासाठी वय वर्ष 21 ते 40 वर्ष, अगेन क्रायटेरिया सर्वांसाठी सेमच आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन मिळणार नाही आहे, सर्वांसाठी सेमच एज लिमिट राहणार आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, मान्यता विद्यापीठाची पदवी किमान 50 गुण मिळून उत्तीर्ण असावा अथवा किमान ब श्रेणी धारण करून उत्तीर्ण असावा. महाराष्ट्र राज्य व तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT certificate असणे आवश्यक आहे किंवा DOEACC किंवा रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र मेन क्वालिफिकेशन आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर 50% असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्लस MSCIT किंवा त्या रिलेटेड जे क्वालिफिकेशन आहे ते असणे आवश्यक आहे. अनुभवाची गरज नाही आहे. प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र कोणतीही पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकाल. पुढे बघा, वाहन चालक या पदासाठी अगेन एज लिमिट 21 ते 40 वर्ष राहील. अगेन यामध्ये 10वी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे मित्रांनो जे व्हॅलिड आहे ते ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. हलके मोटर वाहन असणे आवश्यक आहे, चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला 3 वर्षाचा कमीत कमी एक्सपिरियन्स सुद्धा असणे आवश्यक आहे. उमेदवाराचा वाहन चालवण्याचा पूर्वकारक हा तुमच्याकडे जो पास्ट रेकॉर्ड आहे तुमचा चांगला असावा. उमेदवारास मोटर वाहनाची सर्वसाधारण देखभाल व दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्ही शारीरिकदृष्ट्या सदृढ व निर्व्यसनी असावा. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. आणि जे तिसरं पद आहे त्यामध्ये सुरक्षा रक्षक आहे, यासाठी सुद्धा 21 ते 45 वर्ष एज लिमिट राहील. कोणत्याही शाखेचा पदवीधर, मान्यता विद्यापीठाची पदवी किंवा आर्मी ग्रॅज्युएट असेल तरी चालेल. उमेदवार माजी सैनिक असल्यास त्याचे वय जाहिरात दिनांक प्रसिद्ध झालेल्या रोजी अधिकतम वय 50 वर्षापेक्षा जास्त नसावे. बँक सुरक्षा रक्षक म्हणून किमान 3 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल किंवा गन लायसन असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळेल असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. क्लेरिकल पदासाठी जर तुमच्याकडे मित्रांनो MSCIT किंवा त्या रिलेटेड कोणतं सर्टिफिकेट नसेल आणि तुमचं क्वालिफिकेशन कॉम्प्युटर IT ENTC मध्ये झालेलं असेल किंवा BSc computer असेल तर तुम्हाला MSCIT सर्टिफिकेटची गरज नाही आहे. मात्र इतर जर क्वालिफिकेशन असेल तर मात्र तुम्हाला ते आवश्यक आहे. पुढे बघा, यासाठी मित्रांनो निवड कशा प्रकारे होणार आहे. पहिला तर तुमची ऑनलाईन एक्झाम होईल, 90 गुणांची संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. ज्यासाठी तुम्हाला नंतरमध्ये जे क्वेश्चन्स असणार आहेत त्यामध्ये चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, बँकिंग सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, गणित, संगणक, माहिती तंत्रज्ञान व बौद्धिक चाचणी याबाबतचे क्वेश्चन विचारले जातील. यानंतर मित्रांनो तुमच्याकडे मुलाखत सुद्धा होणार आहे, ज्यामध्ये तुमचे टोटल 10 गुण असणार आहेत. 5 गुण हे शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादीसाठी, तर 5 गुण हे बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक मुलाखत घेण्यात येईल, त्यामार्फत तुम्हाला दिले जातील. थोडक्यात टोटल 100 मार्कांची तुमची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये 90 मार्क हे तुमचे टेस्टला तर 10 मार्क हे तुमचे इंटरव्ह्यू प्लस जे काय क्वालिफिकेशन आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी मिळणार आहे. शैक्षणिक अर्हता यापैकी एक असेल त्यानुसार तुम्हाला गुण मिळणार आहेत, हे तुम्ही पाहू शकता. त्यामुळे जर तुमच्याकडे हे सगळ्या गोष्टी आत्ताच असतील तर ऑलरेडी तुम्हाला 5 गुण मिळत आहेत. काही गोष्टी असतील तर तुम्हाला त्यानुसार रिस्पेक्टिव्हली 1 गुण जो आहे तो मिळत आहे. पुढे बघा, यासाठी परीक्षा शुल्क कशा प्रकारे राहणार आहे, तर क्लरिकलसाठी 749 रुपये, वाहन चालकसाठी 696 रुपये, तर सुरक्षा रक्षकसाठी सुद्धा 696 रुपये फॉर्म फी तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे, जी न परतावा राहणार आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती सुद्धा घेऊ शकता. यामध्ये ऑनलाईन अप्लाय 13 सप्टेंबरपासून 27 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही करू शकता. बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करून तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. भरपूर जागा आहेत, प्रयत्न करणे आवश्यक आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.